आज पालक पराठा बनवूया. त्यासाठी बघा दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं. आता हे एक वाटी डाळीचं पीठ, नंतर यामध्ये हे थोडे तीळ टाकणार आहे, एखाद चमचा असा अंदाजाने. नंतर थोडीशी लाल मिरची पावडर, थोडी हळद, थोडं हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक केलं आहे. त्यानंतर एक चमचा तूप, तेल असेल तर तेल, आणि ही पालक स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. आता ही आपण त्यामध्ये टाकूयात. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे अर्धा चमचा एकीकडे ओवा आणि एकीकडे जिरे, याने चव छान लागते. आता हे आपण थोडं थोडं करून असं याला मळून घेऊयात. हे बघा आता आपली कणिक मळून झाली आहे. यावर आता आपण दहा मिनटं असं हिला झाकून ठेवू. दहा मिनिटाने आपण पराठे करायला घेऊ. दहा मिनटं झालेत. आता आपण हे ताट काढून घेऊ. यावर आहे ना परत हे तूप टाकू आता याला छान. आता आपण पराठा करण्यासाठी एक लाटी यातनं काढून घेऊ आणि आता त्याला लाटायला सुरुवात करू.
सर्वप्रथम हे आपण असं लाटून घेऊयात. हे पाहता हा पराठा असा लाटून घ्यायचा आणि अगोदर असा गोल गोल हा लाटून घ्यायचा. त्यानंतर याला असं तूप लावून घ्यायचं. आणि या पद्धतीने फोल्ड करून घेऊ. असं केलं म्हणजे त्याच्यात छान लेयर्स तयार होतात. हे बघा, ही अशी चौकोनी लाटी लावून घ्यायची आणि याला चौकोन शेपमध्येच लाटायचं. हे बघा, आता आपला पराठा हा चौकोन शेपमध्ये लाटून झालेला आहे. याला आता आपण तव्यावर टाकू. हे बघा, तव्यावर आता टाकल्यावर याला तूप लावून दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता याला चौकडनं असं तूप टाकायचं. तुम्ही तूप तेल जे वापरत असाल ते टाकलं तरी चालतं. त्यानंतर याला असं पलटून घ्यायचं. हे बघा, हा छान दोन्ही साईडनी छान याला भाजून घ्यायचा. आता आपला पराठा छान दोन्ही साईडनी भाजला गेलेला आहे.
आपला हा पालक पराठा रेडी. एक पराठा मी ट्रायंगलमध्ये लाटला बरं का. हा पण त्याच पद्धतीने भाजून घ्यायचा. या पराठ्याला पण आपण तूप लावून घेऊ छान. हे बघा, ट्रायंगलचा पराठा पण आपला रेडी. वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये बनवायचे, काही गोल, काही चौकोनी, काही त्रिकोणी. मुलं आवडीने खातात. हे बघा, पालक पराठा झालाय. तुम्ही पण असा पालक पराठा नक्की करून बघा.